ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील पाथर्डी रोडवरील सेल पेट्रोल पंपाच्या जवळील एका कॉम्प्लेक्समध्ये कॅफेमध्ये गुरुवारी 25 सप्टेंबर रोजी दुपारी 3:30च्या सुमारास 22 वर्षीय तरुणाचा निर्घृणपणे खून करण्यात आला. राशीद हारून खान असं मैताचं नाव आहे. राशीद खान हा अंबड लिंक रोडवरील फॅब्रिकेशन दुकानामध्ये काम करत होता. गुरुवारी दुपारी कोणीतरी त्याला फोन करून पैसे द्यायचे आहेत असं सांगत कॅफेमध्ये बोलावलं. तो कॅफेमध्ये पोहोचताच 4 ते 5 जणांच्या टोळक्यानं धारदार शस्त्रांनी त्याच्यावरती सपासप वार केले. या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेल्या राशीदचा घटनास्थळीच मृत्यू झाला. घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. त्यामुळे वाहतूक कोंडी काही काळ निर्माण झाली. मृताच्या नातेवाईकांनी आरडाओरडा सुरू केल्यानं कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांनी दंगल नियंत्रण पथकासह मोठा बंदोबस्त तैनात केला. पोलीस उपायुक्तांसह शहर आणि इंदिरानगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. खून करणाऱ्या गुंडांचा शोध सुरू आहे. परिसरामधील CCTV footage तपासलं जात आहे. रात्री उशिरापर्यंत इंदिरानगर पोलिसांकडनं खुनाचा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. किरण आहेर, c 24 तास, नाशिक.